राष्ट्रसेवेसह अभिमानास्पद करिअरची संधी. डिफेन्स करिअर अकॅडमीमध्ये पाचवी ते दहावी व अकरावी बारावीसाठी प्रवेश परीक्षा रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. प्रवेश परीक्षेचे वेळापत्रक: कॅम्पस प्रवेश सकाळी आठ वाजता, परीक्षा प्रक्रिया सकाळी साडेआठ ते दोन, निकाल जाहीर करण्याची वेळ दुपारी दोन ते तीन, प्रवेश निश्चिती दुपारी तीन ते चार, प्रस्थान दुपारी सव्वा चार वाजता. विशेष सूचना: पात्रताधारक विद्यार्थी आपला प्रवेश केवळ दहा हजार रुपये भरून निश्चित करू शकतात. कॅम्पस पत्ता: शहापूर बंजर, वडाची वाडी, खोजेवाडी फाटा, लासूर स्टेशन रोड, नवीन मुंबई हायवे, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. प्रवेशासाठी संपर्क zero eight zero four seven four nine five triple seven, zero eight zero four seven four nine eight triple seven.